सर्व संसार वाया वेरधार हरिविन. तर हा संसार लटिका व्यवहार खोटा म्हणजे आपलं हित याच्यात नाही, म्हणजे आपलं हित कशात आहे तर त्याचं भजन करण्यात. आणि जो आपल्या इतर ठिकाणी जागरण भजन केलं त्याच्या माता पिताला तुकोबाराय धन्यता देतात अभंगाच्या प्रथम चरणाच्या उत्तरार्धात.
माता पिता
आपोलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. अहो त्यांची माता पिता धन्यता म्हटल्यावर तुकोबरायांना लोकांनी प्रश्न विचारला, एक जबरदस्त शंका निर्माण झाली आहे, आत्महित प्राप्त करून घ्यावं मुलांनी व धन्यता मात्र त्याच्या माता पिता, हे कसं काय वाटतं तुम्हाला? या उलट तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की आपोलिया हिता जो असे जागता धन्य तो तत्वता महापुरुष. एखादा पैलवान असेल आणि तो कुस्तीत विजयी झाला तर त्याच्याच बद्दल टाळ्या वाजतात, त्यालाच पुरस्कार दिला जातो. एवढंच नाही तर त्याला धन्यवाद धन्यता दिली जाते. एखादा वक्ता असेल त्याच्या वक्तव्याबद्दल टाळ्या वाजतात व त्याला धन्यवाद धन्यता दिली जाते. एखादा जवान पुरुष असेल, पुण्यवान असेल, आपल्या इतर ठिकाणी जागा असेल तर त्याला धन्यता देण्याऐवजी त्याच्या माता पित्याला धन्यता देतात. शास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला शंकास्पद वाटेल, पण तुकाराम महाराज म्हणतात हेच बरोबर आहे, करा भजन मग सांगतो विठ्ठल विठ्ठल.
ज्या अर्थी घट आहे त्या अर्थी कुंभार आहे, ज्या अर्थी चित्र चित्र आहे त्या अर्थी चित्रकार आहे, आणि ज्या अर्थी पुत्र आहे त्या अर्थी माता पिता आहेत. कुंभार जर चांगला असेल तर घट सुद्धा चांगला होतो, चित्रकार जर चांगला असेल तर चित्र सुद्धा चांगलं, आणि माता पिता जर चांगले असतील तर पुत्र सुद्धा चांगला जन्माला येतो. एका ठिकाणी मी अभंग घेतला, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जसं पेराल तसंच उगवते. एक जण मला कीर्तन संपल्या भेटला, महाराज तुम्ही म्हणाले की जसं पेराल तसंच उगवते. मी म्हणलं बरोबर आहे. तो म्हणला नाही तुमचं लय चुकलं. मी म्हणलं सांगा ना, बोलता बोलता एक शब्द गेलाय काय बुवा? तो म्हणला नाही तुमचं लय चुकलं. मी म्हणलं सांगा ना. तो म्हणला महाराज तुम्ही म्हणले की जसं पेराल तसंच उगवते, आम्ही जर भुईमुगाचा शेंगदाणा पेरल्या त्याला टरफल कुठून येत? पाहत डोकं कसं लावलं. काही काही जणांना डोकं नसते, खोकच असते, त्यानं डोकं कसं लावलं पा. मग मी म्हणाल आज शेंगदाणा आलाय की, तो म्हणला आज शेंगदाणा आले पण टरफल्याचं काय संबंध, आम्ही भुईमुगाचा शेंगदाणाच पेरलाय त्याला शेंगदाणाच यायला पाहिजे. मग तो म्हणला मग कल्ला कोणला कसं काटवायचं आम्हाला माहित. मी म्हणलं फुकट नाही, घरी नी पाया पड, पाचशे रुपये लक्षात दी, चहा पाच मग सांगतो. त्यानं घरी नेलं, तो म्हणला सांगा. मी म्हणलं पाया पड, पाचशे रुपये दक्षिणा दी, घरी पाचशे रुपये दक्षिणा दी, पाया पड मग सांगतो. मग महाराज त्यानं पाचशे रुपये दक्षिणा दिली, पाया पडला. मी म्हणलं भाऊ मला फक्त चहा. तो असा गेला आणि त्यानं असा कपात चहा आणला. मी म्हणलं मला फक्त चहा. तो म्हणला बिस्किट नाही. मी म्हणलं तिकडे बिस्किट आला काढीला, मला फक्त चहा. तो म्हणला चहाच आहे. मी म्हणलं मला कपी नको, नुसता चहा. तो म्हणला मग कपाशिवाय चहा कसा येईल? मी म्हणलं मग टरपाल्याशिवाय शेंगदाणा कसा येईल? विठाला विठाला. हो. मग तो म्हणला तुमच्या कुठं नादी लाग, मग तुला आधी कळत नव्हतं का, फुकटचे पाचशे रुपये घातले नाही का? विठाला विठाला. हो. तर माता पिता जर चांगले तर पुत्र सुद्धा चांगला, आणि माता पिता जर अवगुणी तर पुत्र सुद्धा अवगुणी. एक मुलगा पेरूच्या बागेत पेरू चोरत होता आणि तितक्यात पेरूच्या बागेचा मालक आला आणि त्याने एक कानकुल कानसुला तोडली आणि तो म्हणला आज पेरू तोडतोस, कालांतरान तू लोकांच्या घरात पडशील, कुठे तुझे बाबा, चल तुझ्या बाबाकडं. तो म्हणला माझे बाबा तुम्हाला घरी सापडणारच नाहीत. मग तो पेरूच्या बागेचा मालक म्हणला कुठं वारीला गेले काय? मग तो मुलगा म्हणला बाप जर वारीला गेला असता तर पोरगा चोरीला आला असता. मग कुठे तुझे बाबा? ते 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 ते, ते भांडू दुसरे दिसले का? विठाला विठाला विठाला. हो, बाप जर माता पिताच जर अवगुणी तर पुत्र सुद्धा अवगुणी. एखाद्या भिंतीवरती चित्र, ते चित्रकारा वाचून तयार झालंय का? नाही. आपोआप तयार झालंय का? नाही. एक जण म्हणू लागला की पहिला रंग उठला असावा आणि त्याने त्याची आकृती तयार केली असावी, दुसरा रंग उठला असावा आणि त्यानं त्याचं काम झालं की आपापल्या जागेवर जाऊन बसला असावा. बरोबर आहे का? नाही. तर एक एक रंग उठला असावा आणि त्यानं त्याचं काम झालं की आपापल्या जागेवर जाऊन बसला असावा. चित्र तयार व्हायचंय, नाम जड रंग चित्राचं कारण होऊ शकत नाही. त्याला चेतन चित्रकारच लागेल आणि त्यानं उठावं, त्याचं काम करावं, त्याच्या करण्याने ते कार्य आहे. म्हणजे करता आलं तर कार्य येतं, करत्या वाचून कार्य घडतच नाही. ज्या अर्थी जग आहे त्या अर्थी परमात्मा आहे, आणि ज्या अर्थी घट आहे त्या अर्थी कुंभार आहे, आणि ज्या अर्थी चित्र आहे त्या अर्थी चित्रकार आहे, आणि ज्या अर्थी पुत्र आहे त्या अर्थी माता पिता आहेत. म्हणजे माता पित्यावर अवलंबून पुत्र असा झाला नियम. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून धन्यता जी दिली जाते ती माता पित्यालाच दिली जाते, हेच योग्य आहे. बर तुकाराम महाराज, या अभंगामध्ये तुम्हीच फक्त कर्तबगार मुलाच्या माता पित्याला धन्यता दिली का हो? पुन्हा कोणी दिलेली आहे? तर नामदेवरायने सुद्धा एका ठिकाणी कर्त पगार मात मात माता पित्याच्या मुल मुलाच्या माता पित्याला दिलेले आहे. विठाला विठाला. हो, तर ते कुठं? तर आपण एक उदाहरण भाऊ करा म्हणजे विठाला विठाला.